नमस्कार, मी विजय, पाहत आहात Republican News India, रिपब्लिक भारताचा आवाज. आज आपण आहोत लांडेवाडी चौक, भोसरी या ठिकाणी. आपण संवाद साधणार आहोत पॅंथर युवा मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ ठोके दादा यांच्याबरोबर. त्यांची भूमिका आणि त्यांनी कधीही अ, पॅंथर युवा मोर्चाची स्थापना केली, लोकसभेच्या निमित्तानं ते आपली भूमिका मांडतायत, त्यांचे किती उमेदवार असणार आहेत आणि कशा पद्धतीचं जनमानसामध्ये ते जाणार आहेत, अशी भूमिका घेऊन ते आपल्यापर्यंत आलेले आहेत. अ, आदरणीय ठोकेदादा त्याची सविस्तर माहिती देतील.
जय भीम, जय शिवराया. मी रामभाऊ ठोके, पॅंथर युवा मोर्चाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. पॅंथर युवा मोर्चा असा आहे की अन्याय अत्याचारासाठी धावून जाणारा. आणि दुसरी बाबत अशी आहे की आता जे उमेदवार इलेक्शन जे चालू आहे ह्याच्यामध्ये माझे दोन उमेदवार, एक अ, शिरूर लोकसभा पांडू शेठ राठवड हे उमेदवार माझा असू शकेल आणि दुसरी मावळ लोकसभा इथं सुधाकर भाऊ इंगळे हा माझे दोन उमेदवार आहेत. आणि ज- समजा हे जे बाकीचे जे गाव गावगुंड आहेत ह्यांनी निवडून देते, टायमाला आपल्याकडे येते, लेकराच्या पाया पडते, बापाच्या आपल्या पाया पडते. मग आपलं एखादा गरीब जर निवडून दिला तर काय फरक पडेल? ह्याच्या आपण ह्याच्यासाठी उमेदवार टाकला आहे.
म्हणजे थोडक्यात पंच्याहत्तर साठ वर्षामध्ये कोणताच गरीब या जनतेनं निवडून दिलं नाही आणि गरिबांच्याच मतदानावर, मताधिकारावर हे धनदांडगे लोक निवडून येत आहेत, पण वेळोवेळी गरिबांना कुणीच आत्तापर्यंत निवडून दिलं नाही. म्हणून आदरणीय रामभाऊ ठोके पॅंथर युवा मोर्चाचे या अ, लो इलेक्शनच्या रणशिंगामध्ये अ, उतरलेले आहेत आणि शंभर टक्के ते या संपूर्ण जनतेला मावळ मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघामध्ये आव्हान करतायत. मग कशा स्वरूपाची तुमची पुढील भूमिका असणार आहे? तुम्ही कोणावर युती करणार आहात का, का एकटेच जाणार आहात का अपक्ष जाणार आहात, कसे जाणार आहात?
नाही नाही, एकटं जाणार, युती वगैरे कोणासोबत नाही. हे आता एकटं सध्या हे करणार आहे. युतीचं काय आपलं हे नाही, एकटं स्वतंत्र लढणार आणि दोन उमेदवार आपले फिक्स आहेत.
अ, त्याची मोर्चे बांधणी कशी केली आहे आदरणीय ठोकेदादा, सांगताल का जरा? कशा स्वरूपाचं तुमची अ, किती वोटिंग आहे साधारणतः मावळ तालुक्यामध्ये किंवा मग अ, शिरूर तालुक्यामध्ये कशी मोर्चे बांधणी केली आहे?
आता आपली निवडणूक हा पहिली आहे आणि ह्याच्यामधून आपल्याली जास्त काय नाही, पण मा मतदान आपल्या बऱ्यापैकी पडणार आहे. आपला बहुजन समाज आहे, बाकी इतर समाजाचं बाप असं हे काही थोडंफार आपले मतदान लीड म्हणजे की आपण निवडून येईल या नाही येईल ही पुढची बाबत, पण मतदान आपण घेणार आहे बऱ्यापैकी. हे माझा उमेदवार.
धन्यवाद. किमान यांनी हे तरी सांगितलं की आम्ही किमान अ, रिंगणात असणाऱ्या प्रख्यात प्रस्थापितांना देखील धक्का देऊ शकतो, पण आद आ- जर तुम्ही निवडून आलेच तर आदरणीय ठोकेदादा तुमचे उमेदवार निवडून आले तर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुमची काय भूमिका असेल? निवडणूक आल्यानंतर तुमचा काय अजेंडा असेल निवडून आल्यानंतर, आणि तुम्ही या जनतेची सेवा कशी करताल?
माझा अजेंडा असा असेल की जनतेसाठी मी काम करणार, जनतेसाठी लढणार. आत्ता पण लढतच राहतोय. माझा उमेदवार निवडून जरी आला तरी मी जनतेसाठी लढणार आहे, नाही जरी आला तरी मी जनतेसाठी आणि समाजासाठी झ- झटणार आहे.
समाजाचं ब्रीद, समाजसेवेचं ब्रीद उराशी घेऊन आदरणीय ठोकेदादा सतत या प्रभागामध्ये, या भोसरी विभागात नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये सातत्यानं काम करतायत. ते राष्ट्रीय लेवलचे अ, एक मोठे कार्यकर्ते आहेत. भविष्यामध्ये त्यांची संस्था आणि संघटना खूप मोठी हो अशी सदिच्छा व्यक्त करून ते जनतेचा आवाज होत अ, एवढं बोलून मी थांबतो. जय भारत.